सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी खूप महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केलेला होता, ज्याच्यामध्ये सीपी मुंबई पोलीस भरती जे की चारही घटकांसाठी लेखी परीक्षा पेंडिंग आहे, कॉन्स्टेबल, चालक, बॅट्समन, कारागृह अशा पद्धतीनं ती लेखी परीक्षा पाच तारीख, अकरा तारीख, बारा तारीख दर्शवली असताना पाच तारखेला परीक्षा जवळ आले तरी हॉल तिकीट का आलं नाही, याचं संपूर्ण विश्लेषण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. आज जर तो व्हिडिओ पाहायला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आताची किंवा हा व्हिडिओचा एक मिनिंग खूप महत्त्वाचा आहे की पुणे कारागृहाचं ग्राउंड खूप दिवस झालं पेंडिंग आहे आणि त्याच्यावरती मार्गदर्शन करा सर, कधी होणार आहे, काय होणार आहे, सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता करणार आहोत. जरी डिपार्टमेंटनं एक टेंटेटिव्ह तारीख जरी दिलेली असेल किंवा फोन कॉलद्वारे असेल किंवा ऑफिशियल पर्सनकडून असेल किंवा अदर बाकी वेने जसे की आर टी आयच्या माध्यमातून असेल, तर मग पुढची प्रक्रिया कधी होणार सर, कशा पद्धतीने होणार आहे, किंवा आपल्याला एवढा संयम ठेवून जर ह्या गोष्टी होत नसेल तर आपल्याला काहीतरी पावलं उचलायला पाहिजे, हे मात्र नक्कीच. सो याच्यावरतीच आजचा व्हिडिओ असणार आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आज मी तुमच्यासमोर प्रेझेंट करतोय. पुणे कारागृहाचं मैदान किंवा ग्राउंड कधी सुरू सुरू होणार आहे फिजिकलचं आणि पुढची प्रक्रिया सर कशा पद्धतीने करायची आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाचा स्पेशल एक ग्रुप बनवलेला आहे सगळे विद्यार्थी एकत्र येण्यासाठी, जेणेकरून आपल्याला पुढची प्रक्रिया ही फास्ट आणि एका तासामध्ये करायची आहे. सो पुणे कारागृहाचं जे काही टेलिग्राम ग्रुप आहे त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती लिंक जॉईन करायची आहे, जेणेकरून इथून पुढची सगळी आपली जी स्टेप्स असतील, आपली प्रक्रिया असेल ती तुम्हाला कळेल आणि लवकरात लवकर ग्राउंड सुरू करण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. त्याच पद्धतीने चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशी इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही वेळोवेळी अगदी मोफत भेटून जाईल. गेले तीन चार दिवस झालं तुमच्यापासून लांब होतो. तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे, एक दुःखाची बातमी आमच्या फॅमिलीमध्ये घडली आणि माझ्या वडिलांची आई ही देहवासी झालेली आहे. सो आजचा चौथा दिवस आहे आणि आपले लाखो विद्यार्थी आपली वाट बघतात. सो अशा पद्धतीनं थोडंसं दुःख बाजूला ठेवून त्याच जोशानं, त्याच उमेदीनं मी परत तुमच्यासमोर प्रेझेंट करतोय. सो पुणे कारागृहाचं जे काही ग्राउंड आहे त्या पुणे कारागृहाच्या ग्राउंडवरती सातवा आर टी आय माझा पडलेला आहे. एकंदरीत सगळ्यात जास्त आर टी आय मी केलेला आहे, लक्षात ठेवा. सुरुवातीच्या पाच आर टी आयना कोणत्याही पद्धतीने उत्तर भेटलं नाही, जे मला अपेक्षित पाहिजे होतं त्या पद्धतीनं प्रॉपर एवढा प्रयत्न करून सुद्धा डिपार्टमेंटनं मला उत्तर दिलेलं नव्हतं. आणि सहावा आर टी आयवरती त्यांनी मला प्रॉपर उत्तर दिलेलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं त्याच्या आधी खूप महत्त्वाचा विषय, लाईव्हला आल्यानंतर पुणे कारागृहाबद्दल मुलांच्या डोक्यामध्ये काही चुकीच्या बातम्या पसरलेल्या आहेत, काही लोकांनी काही बी चुकीचे पसरवलेले आहेत किंवा पेरलेले आहेत आणि त्याची उगवण झालेली आहे आणि ती मुलं या पुणे कारागृहाच्या ग्राउंडमधून फसणार आहेत, लक्षात ठेवायचं. ते अशा पद्धतीनं की सर पुणेचं कारागृहाचं ग्राउंड होणारच नाही आणि त्या जागा ह्या नवीन पोलीस भरतीमध्ये जे की दोन हजार चोवीस मध्ये जी पोलीस भरती आहे त्या कारागृहाच्या पोलीस भरतीच्या पुण्याच्या जिल्ह्यामध्ये त्या ऍड होणार आहेत असं. सो ह्याच्यावरती मी आधीच सांगितलं ही बातमी खोटी आहे, कुणावरती विश्वास ठेवू नका. सहावा आर टी I त्यानंतर लगेच आला दुसऱ्या दिवशी आणि मी अगोदर सांगितलं होतं की त्यावेळच्या जागा ह्या त्यावेळी भरल्या जातात, कोणत्याही पद्धतीने पुढे ढकलल्या जात नाहीत, लक्षात ठेवायचं. तर लगेचच दुसऱ्या दिवशी आर टी I आलेलं होतं आणि आर टी आयचं प्रेझेंटेशन जे होतं ते तुमच्यासमोर केलेलं होतं की त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की पुणे कारागृहाचं ग्राउंड हे लवकर सुरू होणार आहे आणि त्याच पद्धतीनं त्यासाठी लागणारी जी पूर्वतयारी आहे ती सुरुवात झालेली आहे. हा आर टी आयचा सहावा रिप्लाय, सातवा लगेच केलेला आहे, तो ह्या दोन तीन दिवसामध्ये येऊन जाईल. पण आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय की त्यांच्या मागं लागून मागं लागून काही डेट घेतलेले आहेत मी, ती डेट पण तुम्हाला सांगतो की दिनांक सात जानेवारीपासून ते दहा जानेवारीपर्यंत हॉल तिकीट तरी येतील किंवा ग्राउंडला तरी सुरुवात होईल, अशा पद्धतीने एक दोन उत्तर मला समजलेले आहेत, जे की दोन दिवसापूर्वी सगळा विषय मी ज्यावेळी आजी एक्सपायर व्हायची होती पुणे मुंबईच्या लेखीबद्दल आपण कट ऑफबद्दल मार्गदर्शन करत होतो लाईव्हला, त्याच्या अगोदर मी एक तासभर इन्फॉर्मेशन घेतलेली होती. सो अशा पद्धतीनं सात ते दहा तारीख हा विषय त्यांनी पकडलेला आहे आणि त्यावेळी तुमचं एकतर हॉल तिकीट येईल किंवा ग्राउंडला सुरुवात होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं मग ग्राउंड पुढं का गेलं, पुढे का जाणार आहे, त्याच्या आधी मी दहा दिवस सांगितलेलं होतं की नवीन व ह्या दोन हजार चोवीसमध्ये ग्राउंड होणार नाही, त्याच पद्धतीनं उद्याचा एकच दिवस राहिलेला आणि ग्राउंड झालेला नाही याची नोंद घ्यायची आहे. त्याचं रिझन अशा पद्धतीनं आहे की सर कायदा सुव्यवस्था असेल, एकतीस डिसेंबर असेल, हे पार्टी ते पार्टी असं धाबड धिंगाणा सगळं तुम्हाला माहीतच आहे. त्या सगळ्या सामोरं जात असताना मध्येच मग एक दोन दिवस ग्राउंड थांबवायला पाहिजे आणि परत मग एक दोन तीन तारखेला सुरुवात करायला पाहिजे, अशा पद्धतीने हे वेगवेगळी कारणं मला दिलीत. एकतीस डिसेंबर नंतर मग कधी होईल तर सर पहिला आठवडा किंवा सात ते दहा या पद्धतीनं त्यांनी एक मला प्राथमिक अंदाज त्यांनी दिलेला आहे, लक्षात ठेवायचं. पण आपल्याला पाठीमागचे एवढे दिवस मी सुद्धा संयमान राहिलेलो होतो मुलांचा विचार करून, कारण की तो एकट्या दुकट्याचा विषय नाहीये. पुणे कारागृहाचं ग्राउंड एकट्या दुकट्याचा विषय नाहीये, हा विषय या महाराष्ट्रातल्या पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या एक लाख मुला मुलींचा विषय आहे, कमीत कमी एक लाख मुला मुलींचा विषय आहे. कारण की पुणे कारागृहाला सुद्धा मुंबई पद्धतीनं, मुंबई कारागृहाच्या पद्धतीनंच कॉम्पिटिशन आहे, लक्षात ठेवायचं. सो हा विषय एक लाख मुलांचा जरी असला तरी एक लाख पालक, मग त्याचे आई वडील आणि एक लाख त्यांचे काय असेल ते बांधव वगैरे सगळ्यांचा, जवळजवळ आई वडील पकडलं तर प्रत्येकाचे दोन, अशा पद्धतीनं तीन लाख या लोकांचा हा विषय आहे आणि त्या पद्धतीने एक लाख घरांचा हा विषय लक्षात ठेवा. सो हा विषय गांभीर्यानेच घ्यायला पाहिजे. म्हणून गेले महिने झालं, खूप महिने झालं की पुणे कारागृहाच्या मुलांच्या मुलींच्या बाजूने उभा आहे आणि जवळजवळ सहा आर टी I केले. सहा आर टी आयला किती वेळ लागतो तुम्हाला माहिती आहे आणि आता सातवा आर टी I ह्या तीन दोन तीन दिवसामध्ये येण्याची शक्यता आहे, लक्षात ठेवायचं. मी कुठेही थांबलेलो नाहीये, मी थांबणारही नाहीये, पण खूप महत्वाची आहे वेळ ती म्हणजे सर्वांनी एकत्र येऊन याच्यावरती काहीतरी तोडगा काढायला पाहिजे. सो याच्यावरती एक पाऊल उचललेलं आहे, पण आपण पुढची दिशा काय करणार आहोत हे तुम्हाला मी सांगणार आहे. पण पाठीमागची जी काही गोष्ट होती की डिसेंबर एंडपर्यंत का ग्राउंड होणार नाही, हे मी आधी सांगितलं होतं आणि त्याच पद्धतीने पुढे आता झालेलं आहे. एकच दिवस उद्याचा उद्याचा राहिलेला आहे. नवीन वर्षावरती ग्राउंड सुरू होणार आहे हे पण तुम्हाला मी सांगितलं होतं. आणि त्याच पद्धतीनं पाठीमागची सगळी इन्फॉर्मेशन, आर टी आयचा सहावा रिप्लाय आणि इतर सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत वारंवार पोच केलेला लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा चॅनल आहे आपला. सो चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशी इन्फॉर्मेशन इथून पुढं स्किप होणार नाही. तर आपल्याला आता काय करायचं आहे, तर जवळजवळ ही जी एक लाख मुलं आहेत त्यांना एकत्र करण्याचं काम मी करतोय. या दोन दिवसामध्ये ह्या सगळ्या मुलांना एकत्र येण्याचं काम करतोय. सो हा व्हिडिओ जो आहे तो सर्व विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचा आहे, सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचा आहे जे जे पुणे कारागृहाची पोलीस भरतीची तयारी करत आहेत. कारण की कोण तयारी करणार हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. ज्यांच्या हातातून जे की दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीतले जे काही तीन चार संध्या होत्या, ज्याच्यामध्ये कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, बॅट्समन असेल, या तीन आणि एस आर पी एफ चार ज्या काही घटकातील संधी गेलेल्या आहेत, म्हणजे एक दोन मार्कांनी गेले असतील, दोन चार मार्कांनी गेले असतील, अशा पद्धतीनं जे काही मुलांच्या हातातून संधी गेलेल्या आहेत त्या संधीचं एकच संधी राहिलेलं लक्षात ठेवा, जे सोन्यामध्ये रूपांतर करायचे. सो अशा पद्धतीनं पुणे कारागृहाची ग्राउंडची तयारी करणारी मुलं मुली असतील त्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आणि पटापट या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुणे कारागृहासाठी लिंक दिलेली आहे ग्रुपसाठी, त्या पटकन जाऊन त्या लिंकवरती टच करा आणि पटापट सगळ्यांनी आतमध्ये या. दोन दिवसामध्ये सगळा विषय करायचा आहे. एक तारखेला एक तारखेला नवीन वर्षावरती मेल मोहीम करायची आहे. कमीत कमी ॲट अ टाइम पाच ते दहा हजार मेल हे डिपार्टमेंटला गेलं की दखल घेतली जाते आणि पटकन त्याच्यावरती पुढची दिशा होणार, एवढं लक्षात ठेवायचं. नाहीतर मग आता दिलेली तारीख आहे वाट बघत बसायचं, परत ते काहीतरी कारण सांगणार, पुढं पुढं जाणार पुढं जाणार, आचारसंहिता आहे, निवडणूक आहेत, हे आहे ते आहे, सगळं चालूच आहे. मग हे कायमस्वरूपी चालू राहणार आहे. सगळ्यात जास्त त्रासदायक म्हटलं दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीतील जे काही इतर जिल्हा आणि सर्व घटक जर पकडलं तर पुणे कारागृह एक नंबरला लक्षात ठेवायचं. अजून कोणत्याही पद्धतीने ग्राउंडला सुरुवातच नाही आहे. आणि दोन नंबरला म्हटलं तर मुंबईची लेखी. अशा पद्धतीनं मुलांना या पोलीस भरतीचा मानसिक त्रास होत आहे याची नोंद घ्यायची. इथं विधानसभा असेल, लोकसभा असेल, इतर जे असतील त्या लवकरात लवकर परफेक्ट आणि योग्य त्या वेळेवर वेळेनुसार परफेक्ट होतात. पण आमच्या पोरांचं मात्र इथं कोणत्याही पद्धतीने विचार केला जात नाही की महाराष्ट्रातल्या मुलांची स्पर्धा परीक्षा करणाऱ्या हजारो लाखो मुलांची परिस्थिती वस्तुस्थिती एवढं लक्षात ठेवायचं. सो आता आपल्याला थांबायचं नाहीये. याच्यावरती खूप महत्त्वाचा विषय की या दोन दिवसामध्ये सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम आपण करतोय, त्यासाठीच हा व्हिडिओ आहे की पहिला पाठीमागचे सगळं अपडेट सांगितले, हिस्ट्री सांगितली, इतिहास सांगितला, आतापर्यंत का नाही होणार हे पण सांगितलं, पुढची अंदाजित तारीख पण सांगितलेली आहे सात ते दहा. सो अशा पद्धतीनं तिथं थांबायचं नाही आपल्याला. थांबलो तर मग पुढची तारीख परत येणार, मग महिना असाच जाईल आणि मग तुमची एंडला तुमची नियुक्ती भेटेल डिसेंबरपर्यंत आणि मग त्याच्या पुढं तुमचं काय असेल ट्रेनिंग ट्रेनिंग एक लक्षात ठेवा. बाकीचं सुद्धा जॉईनिंग असेल आणि डीव्ही असेल, मेडिकल असेल, इतर सगळ्या गोष्टी थांबवलेल्या आहेत. त्याचं रिझन सुद्धा असं आहे की पुणे कारागृहामुळे त्याचा फटका बसतोय. जसं की औरंगाबाद आहे, बाकी जिल्ह्यातील जे काही कारागृहाच्या जागा होत्या इथं सुद्धा जॉईनिंग वगैरे डीव्ही वगैरे झालेलं नाही आहे. त्याचं रिझन असं आहे की मुंबईचा कारागृहाचा पेपर आणि पुण्याचं कारागृहाचं ग्राउंड लक्षात ठेवा. आणि त्याच पद्धतीनं पुण्याचं कारागृहाचं ग्राउंड आणि लेखी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मुंबईच्या कारागृहाच्या मुलांना सुद्धा जॉईनिंग भेटणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं या गोष्टी एकमेकावरती डिपेंडिंग आहेत, कारण की स्ट्रेंथ खूप महत्त्वाची असते ट्रेनिंग सेंटरला आणि ती जी स्ट्रेंथ आहे ती मॅनेज होणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे एखाद्या ट्रेनिंग सेक्शनला शंभर मुलांची कॅपॅसिटी असताना फक्त दहा मुलं घेऊन जाणं चुकीचं आहे. पुढं ऐंशी मुलं जर एखाद्या घटकात असतील, एखाद्या जिल्ह्यात असतील तर त्या मुलांसाठी वाटच बघावी लागेल, लक्षात ठेवायचं. सो छत्रपती संभाजीनगर असेल, कारागृहाची मुलांना मुलींना अजून सुद्धा जॉईनिंग नाही, डीव्ही नाही, अशा पद्धतीने सगळी प्रोसेस जसे ते स्टॉप आहे. आणि मी त्यावेळी सुद्धा बोललेलो होतो आणि आता सुद्धा बोलतोय. सो अशा पद्धतीनं पुणे कारागृहाचं ग्राउंड हे सात ते दहाच्या दरम्यान सुरू होणार आहे. ही जरी इन्फॉर्मेशन जरी असली तरी सुद्धा आपल्याला थांबायचं नाहीये. जेवढे जेवढे विद्यार्थी व्हिडिओ बघतायत त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय, हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा. आणि शेअर करून झाल्यानंतर या व्हिडिओच्या खाली जे जे विद्यार्थी बघत असतील त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, गेल्यानंतर तिथं तुम्हाला पुणे कारागृहासाठी लिंक दिसेल, त्याच्यावरती टच करा आणि टच करून झाल्यावर जॉईन बटन प्रेस करा. सगळे एकत्र आलेत, एक चार हजार, पाच हजार, दहा हजार काय असतील ते असतील, पटकन आपल्याला एक दिवस एक तास मेल मोहीम करायची आहे. आणि तिथून पुढं एक दोन ते तीन दिवसामध्ये या जे काही आपण मेल मोहीम करेन या घटनेची दखल तिथे घेतली जाईल आणि लवकर लवकर याच्यावरती तोडगा निघेल हे मात्र नक्कीच. सो एकीचे बळ हे एकटी शेवटचं आपल्या हातात आहे, लक्षात ठेवा. हे पुढं काही पण होऊ दे, सात ते दहा हे असलं तरी सुद्धा आपल्याला आता एक ते दोन तारखेला ही मेल मोहीम करायचीच आहे. मॅक्झिमम मुलांना एकत्र आणण्याचं काम मी करतोय. लवकरात लवकर जेवढे काही विद्यार्थी बघत असतील हा व्हिडिओ त्यांना विनंती करतोय की तुमच्या हक्कासाठी हे लवकरात लवकर जर भरती सुरू झाली फिजिकल तर अजून लेखी आहे, अजून मेडिकल आहे, अजून डीव्ही आहे, अजून खूप मोठी प्रोसेस आहे, अजून तीन चार महिने असे जातील तुमच्या, लक्षात ठेवा.
सो अशा पद्धतीनं पुढचा वेळ घालवायचा नाही आपल्याला आणि येणाऱ्या ह्या वेळेला सदुपयोग करून घ्यायचा असेल तर लवकरात लवकर सर्वांनी पटकन जाऊन आपला टेलिग्राम चॅनल जो आहे पुणे कारागृहाचा त्यांनी पटकन जाऊन तो ग्रुप जॉईन करायचा आहे. पुढची दिशा मी त्या ग्रुपवरती आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळीपासून सांगण्यास सुरुवात करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आपण लिंक पाठवले पाठवले तीन चारशे मुलं आता ऍड झालेली आहेत. अजून सुद्धा महाराष्ट्रामध्ये लाखो विद्यार्थी आहेत, लाखो मुलं मुली आहेत, त्यांना एकत्र आणण्याचं काम आपण, मी, तुम्ही करूयात आणि एक दिवस मेल मोहीम करून नक्कीच या पुढच्या एक चार ते पाच तारखेपर्यंत ह्याच्यावरती एखादं परिपत्रक किंवा एखादा वेळापत्रक असेल किंवा हॉल तिकीट पाडण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, लक्षात ठेवायचं. पण तुम्ही कुठं कमी पडायला नको पाहिजे. मी तर आहेच, मी तर एकत्र करून सगळ्यांना पुढे घेऊन जाणारच आहे, पण लवकरात लवकर तो फ्लो जो आहे, आता तुम्हाला माहित आहे तुमची वस्तुस्थिती काय आहे. ग्राउंड करत असताना सारखं सारखं पुढं पुढं जात आहे, त्यामुळं कधी कधी मेंटॅलिटी राहत नाही, काय करायचं कळत नाही आणि शेवटची संधी असताना ही जर घटना अशा होत असतील तर अजून सुद्धा याच्याशिवाय दुःखद घटना कोणती नसेल, लक्षात ठेवायचं आहे. सो तुमच्या पाठीमागं राहण्याचं काम मी करतोय. तुम्ही एक काम करा, लवकर लवकर आपल्या चॅनलला परत सबस्क्राईब करा आणि दोन नंबरला पटकन जाऊन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे पुणे कारागृहाची, प्लस आपला मोठे ग्रुप आहेत ते सुद्धा जॉईन करून घ्या, त्याची सुद्धा लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. सो पटकन जाऊन आज लिंक जॉईन करा. या दोन दिवसामध्ये तुम्हाला पुढची दिशा सांगेल, मेल मोहीम करायची आणि तिथून पुढं काही पण करून जानेवारी दहा तारखेच्या आतमध्ये आपल्याला हे ग्राउंड सुरू करून दाखवायचं, एवढं लक्षात ठेवायचं. एक लाख मुलांच्या हक्काचं ग्राउंड लक्षात ठेवा. एवढे महिने जवळजवळ झालेले आहेत, कोणत्याही पद्धतीनं त्याच्यावरती काहीही सांगायला नाही आहे. याच्यापेक्षा वाईट घटना ह्या महाराष्ट्रामध्ये कुठली नसेल. बाकी सगळं कसं टायमिंगवर होते, पण पुणे कारागृहाचं ग्राउंड नाही आहे, मुंबईची लेखी नाही आहे. बाकीची जिल्ह्यातील मुलं मुली इतर घटकातील ट्रेनिंग संपून आता जेव्हा परत येतील मुख्यालयाला, एवढा पिरियड आलेला असताना सुद्धा मुलांना इकडं अजून कोणत्याही पद्धतीनं ग्राउंडच नाही आहे, पेपरच नाही आहे. अजून पुढे तीन चार महिने लेट करतील ही लोक, लक्षात ठेवा. सो याची दखल घेऊन आत्ताच आपल्याला एक पाऊल उचलायला पाहिजे, जेणेकरून लवकरात लवकर तुमच्या हक्काची नोकरी तुम्हाला भेटवायसाठी आपण प्रयत्न करणार आहोत. समजलं काय म्हणतोय? सो पुढच्या दिशेसाठी मी तुम्हाला आपल्या जे ग्रुप आहे त्या ग्रुपवरती सगळी इन्स्ट्रक्शन देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही सगळी पाहायची आणि त्या पद्धतीने पुढची वाटचाल करायची. सो येणाऱ्या काही दिवसामध्ये हे ग्राउंड सुरू करायचं आहे, त्यासाठी आपल्या एकीचे बळ खूप महत्त्वाचं आहे. जे मगापासून घटना तुम्हाला मी सांगितल्यात त्या मात्र डोक्यात ठेवा आणि सर्वांना शेअर करा. लवकरात लवकर ग्रुपमध्ये या आणि त्याचबरोबर आपला जो हा चॅनल आहे तो सबस्क्राईब करा, जेणेकरून आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत मला पुणे कारागृहासाठी स्पेशल लाईव्ह घ्यायचा आहे. स्पेशल फक्त पुणे कारागृहासाठी लाईव्ह घेणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं लाईव्ह फक्त जे सबस्क्राईब करतील त्याच मुलांना दिसणार आहे, त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करायचं आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी तसं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.